अलिबागमधील जमीन खरेदी प्रकरणामध्ये अभिनेता शाहरुख खान यांची मुलगी सुहाना खान अडचणीमध्ये आली आहे. सुहाना खानने शासनाकडून शेतकऱ्यांना शेतीसाठी देण्यात आलेली जमीन परवानगीशिवाय विकल्याचा प्रकार अलिबाग तालुक्यातील थड येथे समोर आला आहे. विशेष म्हणजे ही जमीन अभिनेता शाहरुख खान यांची मुलगी व अभिनेत्री सुहाना खान हिने खरेदी केली असल्याचे उघड झाले आहे. या विक्री प्रकरणाची चौकशी सुरू असून अलिबाग तहसीलदारांकडून वस्तुनिष्ठ अहवाल मागवण्याचे आदेश निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांनी दिले आहेत. तब्बल 12 कोटी 21 लाख रुपयांचा व्यवहार. थड येथील सर्वे नंबर 3054/2 मधील 0.60.70 हेक्टर जमीन 1968मध्ये नारायण विश्वनाथ खोटे यांना लागवडीसाठी शासनाकडून देण्यात आली होती. त्यावेळी ही जमीन विक्री, गहाण किंवा हस्तांतर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेणे बंधनकारक होते. मात्र ही अट न पाळता 2023मध्ये नोंदणीकृत साठे करारांद्वारे जमीन सुहाना खान हिला विकण्यात आल्याचे समोर आले आहे. तब्बल 12 कोटी 21 लाख रुपयांचा हा व्यवहार परवानगीशिवाय झाल्याने प्रशासनाने आता चौकशीला सुरुवात केली आहे. सुहाना खानच्या अडचणी वाढण्याची शक्यता. गेल्या काही वर्षात सेलिब्रिटींसाठी अलिबाग परिसर आकर्षणाचे केंद्र ठरले आहे. येथे यापूर्वी अभिनेता शाहरुख खान, जुही चावला, विराट कोहली, अनुष्का शर्मा, रणवीर सिंग, दीपिका पादुकोण, राम कपूर, अक्षय खन्ना, कीर्ती सेनॉन यांच्यासह अनेक कलाकारांनी इथे जमीन किंवा बंगल्याची खरेदी केली आहे. त्यात आता सुहाना खानचेही नाव जोडले गेले आहे. मात्र तिच्या नावावर झालेल्या जमिनीच्या खरेदी विक्रीत परवानगीशिवाय व्यवहार झाल्याचे स्पष्ट झाल्याने यामुळे सुहाना खानच्या अडचणी वाढल्याची शक्यता आहे. यासंबंधीचे वृत्त एका मराठी वृत्तसंस्थेने दिले आहे. जमिनीच्या मालकी हस्तांतराचा हा मुद्दा गंभीर मानला जात असून प्रशासनाच्या चौकशीचा अहवाल येत्या काही दिवसात जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला जाणार आहे. त्यानंतर संबंधितांवर कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, अलिबाग, मुंबई.